नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या क्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण खूप दिवस झाला आहे ते चर्चा झाली नव्हती, त्यामुळे आज आपण चर्चेचा चर्चेसाठी आपल्या ग्रुपवरती लिंक टाकणार आहोत. काही शेतकरी बांधव जॉईन पण होत आहेत आणि आपण शेतकऱ्यांसोबत संवाद साधणार आहोत. आणि तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या काय ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, कारण की गेली आठ दिवस झाला आपण होतो. आज खूप शेतकऱ्यांचे खूप प्रश्न असणार आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तर आपण या लाईव्हच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काय प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट करा. आणि तुम्हाला जर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे येऊन तुम्ही जॉईन करू शकता. तर आपल्या मीटिंगमध्ये सध्या शेतकरी जॉईन होत आहेत, तर त्याच्यासाठी आपण जे आहे ते डायरेक्टली आता मीटिंगमध्ये आपण बोलणार आहोत. काही प्रश्न आहेत ते सुद्धा मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर एकदा व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग थेट प्रश्नांची उत्तरं आणि शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊया. हॅलो, आवाज येतोय का? हॅलो,
येतोय आवाज सर.
ओके ओके ओके. ग्रुपवरती एकदा लिंक टाकतो मी, म्हणजे ग्रुपवरती आधी टाकली नव्हती, कम्युनिटीमध्ये टाकली होती. Just minute.
ठीक आहे सर.
सध्या वर्क ऑर्डर वगैरे कोणाचे जनरेट झालेत का, काय माहिती? मटेरियल वगैरे कोणाचं आलंय का आज?
तर आजची काय कल्पना नाही सर, मटेरियल वगैरे काही वर्क ऑर्डर वगैरे.
ओके ओके. तुमचं कोणत्या स्थितीमध्ये सध्या अर्ज
हा, सर माझे इन्स्टॉल झाले सर दोन्ही.
इन्स्टॉल झाले का? ओके ओके. कुठले शक्तीचे झाले का?
हो हो हो. नाही, ओसवालचा नाही, शक्तीचा सर.
ओके ओके. सध्या काही अडचण मग?
नाही, अडचण काही नाही सर. अडचण म्हणजे थोडं पाणी कमी मारतंय ओसवाल, मग बरं आहे सर, काय अडचण नाही.
हम्म, हम्म. Okay okay. सध्या थंडीचं पण आहे ना, त्या ऊन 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 पण तेवढं कडक नसेल ना मग?
चालते. हो, नाही सर, नाही. बरोबर बरोबर.
हम्म, त्याच्यामुळे थोडंसं पाण्याचं पण थोडंसं फरक जाणवत असेल तुम्हाला.
हो हो सर, हो.
कुणाला काही अडचण आली का सध्या दिवसामध्ये?
Hello Nitin sir.
हा बोला ना.
आपले शक्ती कंपनीचं मटेरियल येऊन एक दोन दिन झालं, अजून इन्स्टॉल झालं नाही.
मटेरियल येऊन दोन दिवस झालं पण इन्स्टॉल झालं नाही. माणसं येतील ते कॉल कॉल वगैरे काही आलाय का त्यांचा?
दोन
नाही.
दोन महिने झालं मटेरियल येऊन, अजून इन्स्टॉल केलं नाही.
हम्म, आणि कंपनी कुठली आहे?
शक्ती.
शक्तीचंच आहे का? कुठलं तुमचा जिल्हा कुठला आहे?
सोलापूर जिल्हा, माढा तालुका.
ओके, सोलापूर.
ते माईक माईक एक जणाचं कुणाच तरी चालू आहे हो, थोडंसं माईक बंद करा ना, ते अ, हे होतंय, थोडासा आवाज येतोय.
हॅलो. हा. हॅलो.
हा, बोला ना.
ऑक्टोबर महिन्यासाठी कधी आहे सर कंपनी निवडायचं ऑप्शन?
हम्म, सध्या या यायला लागले तर तुमचं आलं नाही का तुम्हाला अजून?
नाही ना, ऑक्टोबर मध्ये पैसे भरले.
हम्म, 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 हम्म. येतील, हळूहळू यायला लागलेत. आता वर्क ऑर्डर नव्हत्या, वर्क ऑर्डर यायला कंपनी सुद्धा आल्या त्या चार पाच दिवसामध्ये कंपनी सुद्धा हळूहळू येतील. ऑक्टोबर, नोव्हेंबर, आता डिसेंबर, हो दोन एक अ, पंधरा दिवसापर्यंत येतील तुमच्या पंधरा तारखेपर्यंत.
बर.
आपण जे होतं बघा की अ, जे गिनीज बुकाचे चालू त्याच्यामुळं वर्क ऑर्डर होल्ड वगैरे केलेले आहेत.
हो का?
डिसेंबरमध्ये येतील तर आपल्या एक डिसेंबरला सगळ्यांचे वर्क ऑर्डर आले ज्यांचे जे राहिले होते त्यांना, आणि मटेरियल सुद्धा आलं काही जणांना.
हो का?
हो.
नाही तर म्हणजे कसं मला वाटलं म- बाकी सर्वांना दिसत आहे ऑक्टोबर महिन्यावाल्याले, मला दिसत नाही कंपनी. आणि कंपनी सिलेक्ट करायला गेलं म्हणजे कोटा खतम झाला म्हणते.
हम्म, हम्म.
बाकीचे सिलेक्ट करत आहे फक्त, समजा जे पाहिजे ते कंपनी आहे नाही.
बरोबर. नाही, आता काय झालंय की अ, सगळ्याच कुणाला शेत शक्ती पाहिजे, कुणाला ओसवाल पाहिजे, कुणाला समथिंग दुसरी पाहिजे.
मग
पण ते मध्ये कंपन्या नाहीत ना, तुम्हाला मग ते थांबावं लागतं ते कंपनी येऊपर्यंत.
नाही, मला कोणत्याच दिसत नाही ना, कोटा समाप्त झाला म्हणून सांगत आहे सर सिद्ध त्या ऍपवर, म्हणजे आपल्या मोबाईल मध्ये बघितलं तर बाकीच्या कोटा दाखवत आहे, पण समजा जे पाहिजे ते कंपनी आहे नाही.
बरोबर.
म्हणून मला माझ्यात काही प्रॉब्लेम आहे का समजा याच्या ऍप गिप मध्ये काही?
तुम्हाला ते अ, तुमचे प्र अर्ज ते हे आपली सर्वे कंप्लीट झालाय तुमचा? मंजूर झालाय
नाही, सर्वे नाही झाला ना.
मग सर सर्वे करून घ्या ना. सर्वेमुळे समजा काही अटकलं असेल सर्वेमुळे सुद्धा.
नाही, पहिले वेंडर आमच्या यवतमाळ जिल्ह्यात कसं आहे, यवत- पहिले वेंडर घ्यायला लागते म्हणते, नंतर मग सर्वे होते म्हणते.
हम्म, हम्म. नाही तरी बी एकदा तुम्ही काय करा, आपल्या लाईनमॅनला ना थो थोडंसं विचारून बघा.
नाही, मी विचारलं ते म्हणे माझ्या आयडी मध्ये काही तुमचा ना नाव नंबर आला नाही म्हणे, नाहीतर असं आलं असतं तर करून टाकलं असं. विशेष म्हणजे तुम्हाला मेसेज जाते म्हणे.
Okay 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 okay.
Message जाते म्हणे.
हॅलो.
नाही नाही, त्यांच्या पण ऑनलाईनला येतं, पण अ, तसं ऑनलाईनला जर आलं नसेल तर मग थांब पर्याय नाही, थांबल्याशिवाय किंवा कंपनी तुम्हाला करावं लागेल.
आणि विचार विचारपूस करून त्यांना काही माहित नाही राहत म्हणजे ऑफिसवाल्याला, महावितरणला.
हम्म, नाही, ऑफिसवाल्यांना फक्त पोर्टलला तुमचं नाव आलंय का ते कळतंय.
हो, बस तेवढंच पाहिजे. ठीक आहे, मग बघतो, मग वाटच पाहतो मग.
हां, अ, ते एक सात आठ दिवस वाट पाहून बघा आणि थोडंसं लाईनमॅनच्या संपर्कात राहा. त्यांना म्हणा ऑनलाईनला नाव येतंय का, आलं का विचारा. कारण की
बरं बरं.
हॅलो.
त्यांना त्यांना कळतं लगेच, म्हणजे नाव आलं की त्यांना माहीत होतं. फक्त आपण थोडंसं संपर्कात राहा आणि जर नसेल आलं तर एकदा एम एस सी बीला सांगून टाका, बाबा मी कंपनी पण मला येत नाही आणि ऑनलाईनला पण नाव येत नाही, तसं एक अर्ज द्या. थोडेफार ते पण मदत करते करतील तुम्हाला.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, स- तसं करून बघतो मग.
हां, तसं करून बघा, एक सात आठ दिवस बघा वाट, नाही तर मग एम एस सी बीला एखादी अर्ज करून अ, टाका की बाबा मला काही म्हणजे दोन्हीपैकी एक एक पण येत नाही.
हो का सर?
आपण थोडंसं
तुम्ही इथल्या दिवस भर, बऱ्याच दिवस झाले मीटिंग घेतलीच नाही.
अ, ते वायफायचा थोडासा प्रॉब्लेम होता आणि काय आम- आ- माझं पण खेडेगाव आहे ना, त्यामुळे काय होतं की लाईट गेली की ते लाईव्ह बंद होतं.
आणि सर बाकी सर्वांचे फोटो दिसताय, माझा व्हिडिओ दिसताय, हे चेंज करता येत नाही का मग आता?
नाही नाही, तुमचा व्हिडिओ कुठं दिसायला? नाही दिसायला.
हे का मी तर मला तर माझा चेहरा दिसायला लागला बोलताना, बाकीच्या सर्वांचा फोटो आला.
<laughs> नाही नाही, तसं काही नाही. नाही दिसत नाही इकडं, तुमचा फोटो दिसतोय.
हॅलो.
तिथं कॅमेऱ्याचं ऑप्शन असतंय. काय नसतंय, काय नाही बघितलं तरी काय, सगळे आपल्या बघायला गावाच्या शेजारी सांगायचं मी लाईव्हला मीटिंगला होतो म्हणून.
हो का? हो का? तेच म्हटलं तेच म्हटलं मी आहे झोपून आता. राव राहुल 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 भाऊचा पण फोटो दिसायला लागला.
आता त्यांनी ऑन केला कॅमेरा राहुल भाऊनी.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मग मग बंद करता येत आहे ना?
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही. तो काय माझा सध्या करता येतो अ, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, आपण बंद करतो. कारण ते डेटा खूप डेटा खूप जातो ना, जेव्हा कॅमेरा ऑन करतो ना तुमचा डेटा खूप लवकर संपतो.
हो तेच म्हटलं.
बघा कुणी शेतामध्ये, कुणी ते ब- बाजावर झोपलेले सगळे कॅमेरे <laughs> चालू केल्यानंतर दिसतंय.
नाही आता सर लाईनचं पण एक नंबर काम झालं आता. हे जेव्हापासून हे झालं ना तेव्हापासून दिवसा लाईन देत आहे आता.
बरोबर बरोबर बरोबर, चांगलं आहे ना ते.
शेत शेतात शेतातली म्हटलं दिवसा लाईन देत द्यायला लागली आता.
नाही ना सर, आमच्या इकडे बारा ते चार आहे सकाळी.
नाही सर, आमच्या इकडे आता आमच्या यवतमाळ जिल्ह्यात आहे ना, डेली आठ घंटे देत आहे आता. म्हणजे रात्रीची बंदच नको, रात्री द्यायचीच नाही.
ओके. नाही सध्या तर आमच्या इकडं नाहीये, तुमच्याकडं चांगली गोष्ट आहे, दिव- दिवसा देतात, पण आमच्याकडं काय संध्याकाळीच आहे.
हॅलो सर.
हा बोला ना.
ठीक आहे.
नितीन नितीन सर, माझा एक प्रश्न असा होता की माझी सात सप्टेंबरला मी कंपनी निवडली.
हम्म हम्म हम्म.
हा हा एकवीस ऑक्टोबरला माझी जवळपास सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अप्रुव्हल पण मिळालं.
अ, आपल्या ह्याला सर्वेला बरोबर ऑक्टोबर.
सर्वेला अप्रुव्हल, पण माझी वर्क ऑर्डर पण नाही निघाली शक्ती कंपनीची.
हम्म हम्म.
अजून पंपचं पण काही नाही, एजंट तर फोनच उचलत नाही.
आणि स्टेटसमध्ये काय दाखवतं तुम्हाला?
स्टेटसमध्ये फक्त अं, ते हीच दाखवते जॉईंट सर्वे अप्रुव्हल म्हणून.
Okay okay.
त्याच्या खाली काही दाखवतच नाही वर्क ऑर्डरचं ऑप्शन वगैरे.
अ, एक काम करा, एम एस सी बीला जाऊन एक अर्ज करा आणि ते मेल करायला लावा त्यांना कंपनीला. आणि त्यांच्याकडून रिसिप्ट घ्या.
अं, पण सर ते कंपनीचे कंपनीशी कॉन्टॅक्ट केला तर त्यांचं म्हणणं यायला लागलं की वर्क ऑर्डर ही आम्ही काढत नाही, एम एस सी बी काढते.
हा एक अ, काय करा. बरोबर बरोबर. नाही म्हणूनच म्हणलं एम ह्यालाच आपल्या एम एस सी बीला जाऊन थोडंसं भेटा. एखादं पत्र बित्र द्या आपल्या लेखी अर्जासारखं.
अच्छा.
पाहिजे असेल तर फॉर्मॅट आहेत आपल्याकडं की बाबा वर्क ऑर्डर जनरेट झाली नाही, एक दोन दोन महिने तीन महिने झाले, मला लवकरात लवकर वर्क.
हम्म हम्म हम्म. बर. आणि माझीच नाही, माझ्यासोबत मी माझ्या मित्राची एक केली होती.
हम्म, हम्म.
त्याचं गाव दुसरं चेंज होतं, त्याची मीच निवड करून दिली. त्याचे पण सेम स्टेटस दाखवते, माझं पण सेम स्टेटस दाखवते.
अं, मग अ, तुमच्या सोबतच्या दुसऱ्याची कुणाची वर्क ऑर्डर निघाली की त्या त्या?
नाही नाही, शक्ती कंपनीची मला तर वाटते सात सप्टेंबरची अजून कुणाची निघाली नाही, कारण की कंपनी निवडल्यानंतर आम्ही जॉईंट सर्वे अप्रुव्हल केलता ना.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
सर असं आहे सर.
त्यामुळं
हॅलो.
हं.
हा, बोला बोला.
सर, ज्यांनी कंपनी निवडायच्या सर्वे केलेले का, त्याची सर्वे अप्रूव्ह झाली सात तारखेची.
हम्म, हम्म.
जे नंतर केले आहेत का, सात तारखे कंपनी निवडली नंतर सर्वे केलेत का, ते अप्रूव्ह नाही झाले सर.
बरोबर बरोबर.
वर्क ऑर्डर नाही निघाल्या.
नाही, अप्रूव्हल झाले. स्टेटस दाखवते पण वर्क ऑर्डर नाही दाखवत.
हा, अप्रूव्ह झाले पण वर्क वर्क ऑर्डर नाही निघाली, वर्क ऑर्डर नाही निघाली असं मला म्हणायचं.
हां, वर्क ऑर्डर नाही निघाली.
हो.
हां.
निघल्यात नाही. हॅलो. हॅलो.
हा, येतो आवाज, बोला.
हा, बोला.
हा, सात सप्टेंबरला निवडली होती मी, बीड जिल्हा, आष्टी तालुका.